तामसा येथील शाळेच्या मुख्याध्यापकांनी केले 10 वीच्या विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण; पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. व्यापाऱ्यांकडून तामसा मार्केट कडकडीत बंद करून केला तीव्र निषेध. हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असल्या तामसा येथे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय असून त्या विद्यालयाचा मुख्याध्यापक यांनी एका 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलीचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी विद्यार्थिनीच्या जबाबवरून तामसा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या शिक्षकांचा निषेध म्हणून तामसा परिसरातील नागरिकांनी मार्केट बंद करून निवेदन देऊन आरोपीला तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ती कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
प्रत्येक वडील
नाही, आज कोणत्याही मुलीचा पालक राहो किंवा मग आपण जे शिक्षकाला गुरु मानतो किंवा देवच मानतो त्यांना आणि डॉक्टरला सुद्धा आपण हे मानतो, या दोन्ही व्यक्तींना आपण देवाचाच दर्जा दिलेला आहे व त्यांच्या पुढे बघण्याचा दृष्टिकोन याच्यातून फार हे झालं, गंभीर झालेला आहे व प्रत्येक पालकाच्या नजरेमध्ये इतर याचा परिणाम शिक्षकावर किंवा डॉक्टरवर होऊ शकतो किंवा मग आपला बघण्याचा दृष्टिकोन त्याच्यात बदलतो, कारण की आपले गुरु हे देवच आहेत, तर त्यांना याचा गैरफायदा असा प्रकारे घेऊ नये एवढीच मी सर्वांना सांगू इच्छितो. नाही, हे प्रकरण असं आहे की याच्या राजकीय दबाव किंवा कोणताही दबाव किंवा कोणताही जातीभेद राहू नये. हे प्रकरण अतिशय निंदनीय आहे व याला कठोर शासन झालंच पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे.
तामसा शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे.
शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरानं असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता 10वी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो मादरचोद असा अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल, तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी आज तामसा, संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत आरोपीला येत्या 24 तासामध्ये अटक करण्यात यावी, हीच आमची या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तामसा येथे तो प्राचार्य या पदावर होता. त्याला या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्याला पदावरून बडतर्फ करण्यात यावा, अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जर आरोपीला अटक नाही केली तर आम्ही तामसा शहरातर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देतो.
मंत्री असू द्या, कोणी असू द्या, हे कृत्य करणाऱ्याला सर्वात पहिले तर फाशीच दिली पाहिजे. फाशी जर दिली नसेल तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. कुठल्याही शाळेला आमच्या मुली विद्यार्थी कोणीही पाठवणारच नाही. जर हे असं जर या माणसाला जर शिक्षा नाही मिळाली तर आम्ही आमच्या मुली हे शाळेमध्ये पाठवायच्या कशा? <clears throat> याच्यावर आम्ही काय करायचं हे पूर्ण शासनाने तातडीने तात्काळ तात्काळ त्याचं देऊन त्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, फास्टॅग कोर्टामध्ये ते केस चालवावी, अन्यथा आम्ही तीव्र ते तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही पोलीस स्टेशनला दिलेला आहे.